हे बघा मित्रांनो, आम्ही बाजारामधून नारळ पाणी आणलेलं होतं. ह्याच्यामध्ये पाणी पण भरपूर होतं आणि मलाई तर त्याच्यापेक्षा पण भरपूर आहे. आता हे मलाई जे आहे ना, हे बघा मलाई, हे बघा मलाईच मलाई. हे पूर्ण भरून, हे पूर्ण नारळ भरून मलाई आहे याच्यामध्ये. हे मलाई मी काढणार आहे, काढून माझ्या बायकोला देणार आहे. बायको तेच मलाई मला ह्या चमच्याला चारणार आहे. चारतेस ना? अगोदर मलाई काढून घेतो सगळे मी थोडी थोडी करून. नारळ पण आता पुण्यामध्ये ऐंशी रुपयाला एक नारळ झालेला आहे. कसं नारळ पाणी बी खायचं सुखाचं नाही, प्यायचं सुखाचं नाही. ऐंशी रुपयाला एक, ऐंशी रुपयाला एक म्हणल्यानंतर कसं प्यायचं? तरी पण आठवड्यामध्ये आठवड्यामध्ये एक दोन घेऊनच येतो. एका दोन एक दोन आणता का नाही खरं सांग, त्याचं बघून सांग.
आणतो.
बाबा आणतात मग त्यांना बघा.
लय आणतात.
नाही नाही, दोन आणतात ना. आणि पूर्ण काय
सर देऊ द्यायला लेकराला.
मला चाल आहे तू खाऊन व्हिडिओ मध्ये सेव्ह राहतंय कसं ते चाललेलं म्हणजे तू रील्स रील्स ना तुला आहे लिंक पाठवतो आणि हे केलं चालत होते आता बस खाली केक. झालं मित्रांनो, आता थोडी थोडी मलाई राहिली काढायची. आता थोडी झाले की काम झालं. मलाई दाखवतो तुम्हाला काढलेली. प्लेटमध्ये काढलेलं आणि ऐकत नाही मलाई प्लेटमध्ये. आता बघा मलाई कसली मलाई, हे बघा, हे बघा मलाई. इसको कहते हैं, इसको बोलते हैं मलाई. अभी इसको हम खाएंगे.
सर्दी होती त्याला.
आणि तो साखर बाळामुळे बाळाला सर्दी होईल यासाठी ही मिसिंग एक नाही खात, कारण की हे थंड असतं ना, खोबर थंड असतं ना, त्यासाठी नारळ पाणी खोबर मीच खात.
हा मग ठीक. काय?
बघा मला लाजवाब गोड गोड.
साखर सोबत खावा.
साखरपेक्षा गोड लागले मला हे. साखर काय
लय मलाई असलेल्या नारळामध्ये का पाणी पाणी आहे, म्हणजे असं हे लय नाही.
असते फायनल पाणी बी जास्त द्या.
त्याला घेते मी त्याची नको करायची.
हे बघा आमचं बाळ इथं झोपलेलं आहे. हे बघा आमचं बाळ आहे. आम्हाला नका काढ नका कसं काढायचं बघा.
हा.
सुनी बसते का ते हातात हातात बसते का? मला सांगा का मी आणला सुनी.
हळू.
जनरल मध्ये गेल्या.
हे फोन काय फोन तुला फोन काय? जरा आमच्या माझ्या भावाला सु- हार्दिकाला सार्थकची छोटी बायको ना. हॅलो, कुठं आहो? आणि बरोबर गेला आई तर म्हणते की अं, ते हे आळंदीचं चालू आहे. आणि अं, सार्थक नका काढायची ना काढायची तिला विचार कर. अरे पाऊस चाल पाऊस चालू झाला की इकडं पडला.